बघा, एका वस्तूची छापील किंमत एकशे वीस रुपये आहे. जर तेहतीस पूर्णांक एकशे तीन टक्के सूट मिळाली तर त्या वस्तूसाठी किती रुपये मोजावे लागतील? ती वस्तू सूट वजा जाता किती रुपयास मिळेल असा त्याचा अर्थ. लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा? इथं सूट आहे तेहतीस एक छेद तीन टक्के. याचं अंशाधिक अपूर्णांकात प्रथमतः रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसा जसाच्या तसा. तेहती त्रि नव्याण्णव आणि एक अर्थात शंभर छेदस्थानी तीन टक्के ही अंशाधिक सूट. आता या वस्तूची छापील किंमत आहे लेकरांनो एकशे वीस रुपये. याला गुणीला हे शंभर आणि छेदस्थानी तीन टक्के म्हणजे एकूण सूट किती याचा प्रथमतः शोध घेणे. हे शंभर छेद तीन टक्के आहेत, लक्ष द्या. म्हणजे एकशे वीस गुणीला शंभर छेदस्थानी तीन हे टक्के म्हणून छेदस्थानी परत शंभर मांडावे लागतात. अपूर्णांक संयुक्त बनतो. त्याऐवजी इथं गुणीला एक छेद शंभर मांडण्याची योजना करा. अर्थ तोच, शंभर छेदस्थानी तीन आणि त्याच्या छेदस्थानी शंभर असल्यागत अर्थ एकच. इथं या शंभरला हे शंभर कटले लेकरांनो आणि हा भाग जातो चाळीस, म्हणजे काय हो उरते काय, तर चाळीस गुणीला एक बराबर काय चाळीस एक चाळीस रुपये ही झाली सूट. आता त्या वस्तूची किंमत लेकरांनो एकशे वीस आहे. एकशे वीस रुपये ही आहे छापील किंमत. लक्ष द्या, ही आहे छापील किंमत. आपल्याला यामधून सूट वजा करायची आणि सूट आहे चाळीस रुपये. सूट वजा जाता गिऱ्हाईकास ही वस्तू किती रुपयास मिळेल त्याचं उत्तर मिळते ऐंशी रुपये. पर्यायामध्ये पॉइंट दर्शवला. एखाद्या वेळेस अशा पद्धतीचे काही पर्याय दर्शवून परीक्षार्थ्यांची मानसिकता गोंधळवण्याचं काम स्पर्धा करत असते, असा माझा वैयक्तिक अनुभव.
तर त्या वस्तूसाठी किती रुपये मोजावे लागतील? ऐंशी रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. एखाद्या वेळेस अप्रॉक्सिमेटली जवळचं उत्तर काय अशी अपेक्षा असावी म्हणून तुम्ही पर्याय ए दर्शवू शकता. ओके. छापील किंमत, सूट, कमिशन, दलाली ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.